हाय हॅलो नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Priya's Lifestyle. तर मैत्रिणींनो, आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. मार्गशीर्ष महिना लागला लागला पण आणि निघून पण गेला. आता राहिला आहे बघा शेवटचा एक एक गुरुवार. तर आज तिसरा गुरुवार लक्ष्मीपूजन. तर बघा मी अंगण वगैरे सडा मारून घेतला, इकडे हळदीने उंबरठा पण लेपून घेतला, छान अशी रांगोळी वगैरे घातली. घर किती छान प्रसन्न वाटत होतं. इकडं स्वामींचं तारक मंत्र वगैरे लावून ठेवले होते मी. आणि आज लक्ष्मीपूजन म्हटलं तर अगोदर ही भांडी चकाकून घ्यायची. भांडी जर घाण काळी दिसली ना ही आरती समई वगैरे, तर पूजा किती पण सुंदर मांडली ना ती आपल्याला बरोबर दिसत नाही. म्हणून मी अगोदर बघा ही भांडी जी आरती समई वगैरे होती ना त्यांना पितांबरी वगैरे लावून छान अशी चकाकून घेतली. मग आपली पूजा मांडायचं म्हणलं. तुम्ही बघू शकताय मैत्रिणींनो, पितांबरीने घासल्यामुळे ही जी आरती समई तांब्याची भांडी आहेत किती छान पितळीची आहे, किती छान चमकायला लागलेत. तर आता आहोंना या आपल्या सकाळच्या धावपळीतून काहीतरी नाश्ता बनवायचा म्हणलं. मग आता वेगळं काहीतरी बनवत बसलं तर वेळ नाही, म्हणून मी आपल्या त्यांना फोडणीचा भात बनवून नाश्त्याला दिला. आणि आज मार्गशीर्ष महिना लक्ष्मीपूजन आहे, तर मी आज साडी वेअर केली आहे. साडी कशी दिसते कमेंटमध्ये कळवा. आणि इकडे माझा फोडणीचा भात तयार होता, तो मी अहोंना नेऊन दिला. अहो पण खुश आणि माझं पण काम वाचलं. परत दोघांनी मिळून आम्ही बसून चहा वगैरे घेतला. त्यांनी भात फोडणीचा खाल्ला, परत चहा वगैरे घेतला आणि माझा उपवास म्हणून मी फक्त चहा वगैरे पिऊन घेतला. आणि बघा पटपट सकाळची सगळी कामं आवरून मी लक्ष्मीपूजनाला घेतलं. लक्ष्मीपूजन वगैरे छान मांडणी करून घेतली. आणि फक्त मी आता फक्त पूजा मांडणी करून घेणार होते आणि हां पुस्तक पण वाचूनच घेणार होते. संध्याकाळीच आपली आरती नैवेद्य जे काय आहे ते संध्याकाळी करणार होते. आता फक्त पूजा मांडणी करून पुस्तक वाचून घेणार होते. कसं बघा ना, सकाळीच पूजा केलं ना आपल्याला दिवसभर घरात किती असं भक्तिमय वातावरण निर्माण होते, घर प्रसन्न वाटतं, एकदम छान वाटते. आणि आपल्या संध्याकाळी काम पण लोड वाटत नाही. आणि संध्याकाळी स्वयंपाक केलं, उपवास सोडला, काम मोकळं. मग आता मला जर घरात भाजीपाला काही नव्हतं म्हणून म्हणलं ह्यांना चला आता आपण दोघं जाऊया मार्केटमध्ये भाजी आणायला. तर आम्ही आलो होतो भाजी आणायला मार्केटमध्ये आणि भाजी वगैरे घेतलो. ऊन खूप पडला होता, तर यांना म्हणलं चला आता मला बादाम शेक बादाम हलवा म्हणजे हलवा प्यायचा होता मला. तर त्याच्यामध्ये शेवाळे काय काय बरंच काय काय मिक्स असते. तर त्यांनी म्हणले उपवास असला तर चालत नाही. ठीक आहे म्हणलं, फक्त मला बादाम शेक द्या. तर त्यांनी बघा बादाम शेक पिलं दिलं आणि आम्ही दोघांनी ते पिऊन निघालो आम्ही घराकडे.
आणि आता मला साबुदाण्याची खिचडी बनवायची होती म्हणून बघा बसले होते शेंगदाणे फोडत. शेंगदाणे ना आता आमच्या घरचीच आम्ही म्हणजे शेतात पिकवलं होतं ना शेंगा, तर आता घरचीच आहेत आम्हाला शेंगदाणे. मग लागेल तसं असं फोडावं लागते मला शेंगदाणं, मग वापरायला मिळते. मग भाजीपाला वगैरे आणलेलं तसंच ठेवलं होतं सगळं, मी ते काढायचं म्हणलं. मग सगळी भाजीपाला काढून घेतले. परत आता सगळ्या भाज्या धुवून घ्यायला पाहिजेत ना, मग एक एक करून सगळ्या भाज्या काढल्या. भाजीपाला तर इतका महाग झाले ना आता, वांगी वगैरे सांगोल वांगी वगैरे ना पन्नास रुपये पाव किलो झालेत. मग घेतलं, आता आपल्याला खायला तर लागते म्हणल्यावर महाग झाले म्हणून चालत नाही ना, तर घेतले प वांगी बघा अर्धा किलो वांगी घेतले. सॉरी पन्नास रुपये पाव किलो नाहीत बरं का, चाळीस रुपये पाव किलो काहीतरी सांगितलं त्याने, आणि मी साठ रुपयाला अर्धा किलो करून घेतले. परत बरंचसं अजून भाजीपाला आज गुरुवार म्हणल्यावर जत मार्केटमध्ये भाजीपाला भरपूर आला होता. आणि मी आता आठवडा झालं भाजीपाला पण काही आणायला गेले नव्हते, फक्त डाळीच खायचं चालू होतं. म्हणून म्हणलं आज कसंही जाऊन भाजी आणायचंच म्हणलं, मुलांना पण टिफिनला सारखं डाळी डाळ कांदा वगैरे देऊन देऊन ते पण मुलं कंटाळत होती, अहो टिफिन तसंच आणत होती. म्हणून म्हणलं चला आता पहिला अगोदर भाजी आणायची, म्हणून जाऊन सगळ्या भाज्या घेऊन आल्या. शेपूची भाजी, मेथी, कोथिंबीर एकदम छान हिरवीगार ताजी भाजी आली होती, सगळं काही घेतलं. आता सगळं बघा हे पसारा आता मी किचनवर मांडून घेत आहे, त्याला एकदम स्वच्छ पाण्याने क्लीन करून घ्यायचं आहे ना आता. आणि हो, जेवणासोबत खाताना पण मला भरपूर काही काही लागतं आणि रोज कांदा खाऊन कंटाळा आला होता. म्हणलं आता मी घेतलं होतं मुळा, बीट आणि काकडी, मुलांना पण चांगलं असतं ना टिफिनमध्ये दिलेलं, म्हणून ते पण सगळं घेतलं. आणि एवढं बघा सामान मी आणलं होतं आज बाजारातून, बघू शकता तुम्ही सगळी हिरवीगार भाजी. एवढं सगळं बघितलं ना ह्याच्यातनं आता सध्या भाजीला काय करून काय नको असं झालं होतं मला. हा ही बघा चिगळीची भाजी माझी फेवरेट भाजी आहे बरं का, मला खूप आवडते चिगळीची भाजी. तुम्हाला उद्या मी चिगळीची भाजी बनवून दाखवेन उद्याच्या ब्लॉगमध्ये, नक्की बघा तुम्ही पण. आणि ही सा सांगोल वांगी बघा ना, मी छोटी छोटी आणली होती खारं वांगी बनवण्यासाठी, आणि दोन तीन मोठी पण आणली होती. आणि आमच्या सन्निधीला ना वांगीचं भरीत खूप आवडते भाजीपेक्षा, पण सांगोल वांगी एवढे महाग होते ना, आता इतकं एक भरितासाठी तर मोठी वांगी लागतेत ना, मग मी काही घेतली नाही. छोटी छोटी आपली एक सात आठ वांगी चढली तेवढंच घेतलं. आता इकडे मी सगळं स्वच्छ धुवून घ्यायला धुवून घेतलं वांगी वगैरे, वांगी, टोमॅटो, बीट, बटाटो सगळं काही स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं म्हणलं. मग इकडं बघा एक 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 करून सगळी धुवून घेतली आणि त्यांना व्यवस्थित नितळायला ठेवली. मग यांना सगळं अजून मला फ्रीजमध्ये सेट करायचं होतं. फ्रीज पण थोडंसं घाण झालं होतं, म्हणलं त्याला अगोदर पुसून घ्यावं आणि मग ही सगळं भाज्या वगैरे त्यात ठेवावं म्हणलं. तसं मला भाजीपाला जास्त फ्रीजमध्ये ठेवायला नाही आवडत. मी फक्त जे काही म्हणजे ज्या भाज्यांना प गरज आहे फ्रीजची ज्या भाज्या बाहेर ठेवल्या की लगेच सुकतात किंवा काही नास होत असेल तर तेवढंच मी ठेवते. मला सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून खायला नाही आवडत. तसं कधी कधी विचार येतो मनात, फ्रीज कशाला घेतलो आहे आपण, पण असो काही काही दिवशी उन्हाळ्यात वगैरे गरज पडते त्याची खूप, त्यावेळेस वाटतं फ्रीज असायला पाहिजे म्हणून. मग सगळे मेथीची भाजी, हे बघा इकडं शेपू, कोथिंबीर सगळं मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं आणि त्यांना नितळायला ठेवले. आणि आज ना मार्केटमध्ये भाज्या पण भरपूर आल्या होत्या. मेथीची भाजी, शेपू, परत करडई, पालक भाजी, भरपूर हिरव्यागार भाज्या भा आज बाजारात भरपूर होत्या. मग शेपूची भाजी वगैरे तेवढीच घेतली मी. भरपूर पण घेऊन नाही ना ते घरी आणण्याचं उगं सगळं, आणि क मुलं खात पण नाही, तेवढं थोडं थोडंच आणलं ना तर खाऊ वाटते सगळ्यांना. मग एक्स्ट्रा दिसलं ना तर ते खाऊ वाटत नाही, म्हणून मी फक्त इकडे शेपूची भाजी, शेपूची पेंडी दोन घेतल्या होत्या आणि मेथीची एकच पेंडी घेतली होती. आणि <clears throat> गेल्या गेल्या गुरुवारी मी पालक आणला होता, डाळ पालक वगैरे बनवले होते, म्हणून म्हटलं ह्यावेळेस काही पालक वगैरे घ्यायला नको. आता शेपूची भाजी वगैरे स्वच्छ धुवून मला रात्रीच निवडून ठेवावं लागणार होतं, का तर मुलं म्हणली होती <clears throat> मला उद्या टिफिनला मम्मा शेपूची भाजी आणि भाकरी पाहिजे, त्यांना चपाती पण नको भाकरी पाहिजे म्हणे. आता मला त्यासाठी उद्या सकाळी खूप लवकर उठावं लागेल, का तर भाकरी भाजी बनवायला वेळ लागते ना, म्हणून म्हटलं आता अगोदर आत्ताच ते स्वच्छ धुवून चिरून वगैरे ठेव ठेवते. मग इकडे चिगळीची भाजी पण बघा स्वच्छ धुवून पाणी नितळायला ठेवले. आता उद्या मी याचीच भाजी बनवून दाखवणार आहे. चिगळीची भाजी तशी बऱ्याच प्रकारामध्ये बनवतात, मी तुम्हाला माझ्या विशिष्ट पद्धतीने उद्या बनवून दाखवेन. तुम्ही नक्की उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा चिगळीची भाजी कशी बनवते मी. आणि बघा सगळ्या भाज्या स्वच्छ धुतल्या आणि पाणी नितळायला ठेवलं त्यांना.
तर बघा इकडं भाज्या वगैरे सगळं धुवून मी असं ठेवले. अजून यांना फ्रीजमध्ये सेट करायचं आहे, फ्रीज पुसून घ्यायचं आहे, म्हणजे फ्रीज स्वच्छ आहे तसं, पण आणखीन एकदा पुसून घेऊन मग हे सगळं भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हाय मैत्रिणींनो, तर बघा संध्याकाळचे सात वाजले, दिवापुढे दिवाबत्ती वगैरे झाली माझी. तुम्ही बघू शकता इकडं आरती लावून घेतली, समई लावून घेतल्या, किती छान वाटायला लागले देवासमोर. असं सकाळीच पूजा करून घेतली ना संध्याकाळची आपली धावपळ होत नाही. म्हणजे सकाळी पूजा करून घेतली की दिवसभर एकदम आपण असं फ्रीली राहू शकतोय की नाही बाबा आता संध्याकाळी पूजा करायचं आहे, आवरा पटकन, संध्याकाळ म्हणजे सगळं सामान जमा करा, म्हणजे जास्त धावपळ होत नाही ना आपली सकाळी पूजा केली की. मग संध्याकाळी फक्त असं दिवाबत्ती केलं, धूप दीप लावलं, मग आपलं स्वयंपाक करून मस्त आपण उपवास वगैरे सोडू शकतो. मग संध्याकाळीच पूजा असलं ना आपलं चार वाजल्यापासून तयारीला लागायला लागते. आणि चारला उठा, तिथनं आणखीन आंघोळी करा, परत आणि घर साफ करा, मग पूजा करा, मग तिथनं आणि स्वयंपाक वगैरे, म्हणजे इतकं लोड वाटतं ना संध्याकाळची पूजा असली तर काय सांगायला नको. मग ते सकाळी पूजा केलं एकदम छान, दिवसभर वातावरण पण घरात छान असतंय आणि संध्याकाळी काम पण आपल्याला लोड वाटत नाही. तर आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मंडळी बघा इकडं आमच्या देवाची आरती झाली आहे, देवाला नैवेद्य पण दाखवलं आणि आता आम्ही जेवायला बसलोय.
आज जेवणामध्ये बघा ज्वारीची भाकरी आहे, वांग्याची भरीव आमटी आहे, इकडे चवळीची सुकी भाजी आहे, परत खरडा, आणखीन काकडी, मुळा आणि इकडे मी गोड शिरा बनवला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही उपवास सोडला का नाही अजून? चला तर मग जेवून घेऊ.